शिवसेना भवनामध्ये ठाकरे बंधूंचा हा वचननामा प्रकाशित करण्यात आलेला आहे आणि पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देत असताना ठाकरे बंधूंनी पुन्हा एकदा मराठीच महापौर होणार मुंबईचा याचा पुनरुच्चार केलेला आहे. इतरही महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. राज्यात निगरगट्ट सरकार आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी महायुती सरकारवर निशाणा साधला आणि भाजप एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. नार्वेकर यांना विधानसभा अध्यक्षपदावरून निलंबित करा अशी मागणी सुद्धा उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे. मुंबईचा महापौर मराठीच होणार याचा पुनरुच्चार ठाकरे बंधूंनी केलेला आहे आणि ठाकरे बंधूंच्या या वचननाम्यामध्ये मुंबईकरांना विकास मिळेल असं आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं आहे. तर या एकंदरीतच वचननाम्याला नाव सुद्धा देण्यात आलंय. नवीन शिवसेना भवन पहिल्यांदा पाहतोय अशी भावना यावेळी राज ठाकरे यांनी व्यक्त केली, कारण जवळपास 20 वर्षांनंतर राज ठाकरे आज शिवसेना भवनामध्ये आले. एकत्र आल्यानंतर त्यांनी दर्शन सुद्धा घेतलेलं आहे, सगळ्यांची भेट घेतली आणि पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. तर इतर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या मुंबईकरांसाठी आम्ही आणणार आहोत असं म्हणत ज्या जाहीर संयुक्त सभा होणार आहेत त्यावेळी सुद्धा त्यांची घोषणा केली जाईल असं ठाकरे बंधूंकडून सांगण्यात आलंय. आता देशामध्ये झुंडशाही सुरू आहे असं म्हणत लोकशाहीवर हा आघात आहे अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरे यांनी केली. त्यामुळे यांना धडा शिकवण्यासाठी आता आमचं सरकार येणं गरजेचं आहे, मुंबईमध्ये महापौर येणं गरजेचं आहे अशी भावना व्यक्त करण्यात आली आहे. वरळीच्या डोममध्ये काल डोमकावळे जमलेले होते असं म्हणत देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या सभेवर निशाणा साधण्यात आला. मुंबईचा महापौर मराठीच होणार हे पुन्हा एकदा यामध्ये अधोरेखित करण्यात आलेलं आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून अनेक नेते या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त करतायत. तर उत्तर भारतीय महापौर होणार अशी सुद्धा मध्ये चर्चा रंगलेली होती, कारण तसं वक्तव्य नेत्यांकडून करण्यात आलेलं होतं. मात्र असं काहीही होणार नाही, यामध्ये कोणतीही शंका नाही. मुंबईचा महापौर हा मराठीच होणार याचा पुनरुच्चार ठाकरे बंधूंनी केलाय.